दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या परिवाराला.
आज आम्ही पूर्ण मरीन्स एक्सप्लोर करणार आहे, तुम्ही सुद्धा या.
आणि ते गाणं बोलू का?
हा, बोल बोल.
ला ला ली ला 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 ली ला ला ला.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या युट्यूब ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही दिवाळीत पहिल्यांदाच मरीन्सला आलोय आणि इथला नजारा काय दिसतोय, एक नंबर. तुम्ही सुद्धा बघा. आता इकडे दोन्ही साईडला आतिषबाजी चालू आहे, इकडे वेगळी आणि इकडे वेगळी. Amazing, amazing, amazing. You can see. आज आम्ही पूर्ण मरीन्स एक्सप्लोर करणार आहे, तुम्ही सुद्धा या. Welcome to my world. आई खुश होता. वाव,
वाढलेली आहे गाईस.
बापरे, एवढ्या जवळ.
आपण चालत जाऊ शकतो घरी.
Welcome back to our channel guys. कसे आहात सगळे? सगळ्यांना हॅपी दिवाळी. दिवाळीच्या दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या परिवाराला.
भाई, आता एक जबरदस्त स्काय शॉट लागले आणि हे लोक त्याचा व्ह्यू बघतात. इथे समोर एक जण स्काय शॉट लावतोय.
वाव.
भाई साहब, एका सोबत दोन दोन स्काय शॉट आहे.
तो बोल.
कसं वाटतंय?
मस्त वाटते.
स्काय शॉट बघा तिथे. हे लोक फुल बघतात आहे, व्ह्यूचा मजा घेतात आहे. भाई साहब, हो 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 हो, एक नंबर भाई, एक नंबर. एक कसा कसा वाटला?
भारी एक्सपिरियन्स आहे मरीन्सला येऊन. फर्स्ट टाइम आम्ही इकडे राहून सुद्धा आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आणि खरं खूप भारी मज्जा येते. तुम्ही लोक पण विजिट करा मरीन्सला दिवाळीच्या वेळेस, खूप भारी आहे. समोर एवढे भारी भारी फटाके फुटत आहेत इकडे.
आतिषबाजी.
We are enjoying Marine. Hello guys, कसं वाटलं मला?
आलो. तुम्ही बघू शकता किती हे दिसतंय. आणि माझ्या दादाला लाईक आणि सबस्क्राईब करा.
मला मरीन ड्राईव्ह एवढं भारी वाटतंय की पहिल्यांदा असं झालंय की दुसऱ्याच्या फटाक्यांमध्ये आम्हाला आनंद भेटतोय. नाहीतर मला तर फटाके फोडायला आवडत नाही, पण बघून पण एकदम भारी वाटतंय. मस्त वाटलं.
मला एवढं भारी वाटतंय ना, एक नंबर.
पहिल्यांदा दिवाळीमध्ये आम्ही मरीनला आलो. एवढा कडक व्ह्यू आहे आणि इतकं सुंदर, म्हणजे पहिल्यांदा दुसऱ्याच्या फटाके फोडताना आम्हाला आनंद होतोय. मस्त आहे बघा ना फुल.
मी एक तुम्हाला स्टोरी सांगतो गावातली नाना नानीची. एकदा मारामारी झाली नाही नाना नानाची, कारण की आम्ही गाण्याची भिंत गेलो होतो, नानी भांडी घासत होती, तर नानीने त्यांना बोलवलं, तर नाना नाही आला, तर नानी एवढी चिडली, तर आम्ही यांना एक गाणं ऐकून दाखवलेलं आणि ते गाणं बोलू का?
हा, बोल बोल.
ला ला ली ला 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 ली ला ला ला.
तुम्ही मगाशी पाहिली मरीन्सची सुंदर बाजू आणि आता ही बघा प्रदूषित प्रदूषित बाजू. बघू शकता तुम्ही किती प्रदूषण आणि किती कचरा झाला. बिचारे प्रदूषण भयानक झालं यार.
कोणतरी आणलं होईल का?
गाईज, 11:11 झालेले आहेत, तुम्ही सुद्धा विश मागा. ये.